नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा तुमचे VEERA CAREER ACADEMYमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे आपल्याला एक ॲड दिसते राज्य उत्पादन शुल्क भरती याची. तर या या भरतीच्या सातशे सतरा जागा आहेत, एकूण सातशे सतरा जागा आहेत. त्यापैकी जवान जागेसाठी पाचशे अडुसष्ट जागा आहेत. वाहन चालक, लघुलेखक, लघुटंकलेखक, चपराशी याच्यासाठी एकशे एकोणपन्नास जागा आहेत. या यांच्या सर्वांच्या मिळून एकशे एकोणपन्नास जागा आहेत. तर आपण आज घेणार आहोत आपलं सामान्य ज्ञान. तर बघूया, हा जो आपला पेपर होणार आहे त्यामध्ये सामान्य ज्ञानच्या सिलेबस विषयी आपला सामान्य ज्ञानचा सिलेबस आहे महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा विशेष संदर्भ, नागरिकशास्त्र आणि विज्ञान व चालू घडामोडी. तर आपल्याला या पेपरमध्ये एकूण एकशे वीस प्रश्न विचारल्या जाणार आहेत. तर त्यापैकी तीस प्रश्न हे सामान्य ज्ञानचे असणार आहे. किती प्रश्न असणार आहे? तर तीस प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चांगला अभ्यास करायचा आहे सामान्य ज्ञानचा. इथे बघा, चालू घडामोडी दोन हजार तेवीस जानेवारी ते डिसेंबरपर्यंत जेवढे काही करंट अफेअर्स झालेले आहेत तर त्याचे एक महासंग्राम असं लेक्चर विकास सर घेणार आहेत. लक्षात ठेवा, एक हजारपेक्षा जास्त प्रश्न सर घेणार आहेत. तर प्लीज तीस डिसेंबर दोन हजार तेवीसला यांचं लक-, लेक्चर पडणार आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि करंट अफेअर हे आपल्याला माहीत आहे, प्रत्येक पेपरमध्ये याचे पाच ते सहा क्वेश्चन तर पडतातच आणि हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जे क्वेश्चन्स आपण घेणार आहोत ते सगळे इम्पॉर्टंट असणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला पुढे चलूया. आपला प्रश्न आहे पहिला, भारतामध्ये जनगणना करण्याची जबाबदारी भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाची आहे? पर्याय आहेत गृह मंत्रालय, अर्थ मंत्रालय, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. तर आपलं उत्तर आहे योग्य गृह मंत्रालय. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे गृह मंत्रालय ही आपली जनगणना करत असते आणि दोन हजार अकराला आपली जनगणना झाली आहे. तेव्हापासून जनगणना तर अजून झालेली नाही आहे. तर ही जनगणना आपली कितवी आहे? पंधरावी जनगणना आहे. आणि आपल्या जनगणनेचं ब्रीदवाक्य आहे आमचे जनगणना आमचे भविष्य. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, मूलभूत कर्तव्यामध्ये मूलभूत कर्तव्यांबाबत न्यायमूर्ती वर्मा समितीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? पर्याय आहेत एकोणावीसशे नव्वद, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणावीसशे नव्याण्णव आणि एकोणावीसशे सत्तर. तर आपलं योग्य उत्तर आहे एकोणावीसशे नव्याण्णव. नेक्स्ट क्वेश्चन, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या तरतुदीनुसार केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त हे रिकामी जागा वयापर्यंत पदावर राहू शकतात. पर्याय आहेत पासष्ट वर्ष, सत्तर वर्ष, साठ वर्ष आणि बासष्ट वर्ष. तर याचं उत्तर आहे योग्य पासष्ट वर्ष. तर मित्रांनो बघा, आत्ताचे आपले जे करंट म्हणता येईल केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत, तर ते आहे यशवर्धन कुमार सिन्हा. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, यावर क्वेश्चन येऊ शकतो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अठराशे चोपन्न मध्ये रिकामी जागा येथे भारतातील पहिली कापूस सूतकताई गिरणी स्थापन करण्यात आली. पहिली पहिली म्हटलेलं आहे इथे, पहिली कापूस सूतकताई गिरणी तर कोठे सुरू करण्यात आली? कलकत्ता, बॉम्बे, सुरत, कानपूर. तर आपलं योग्य उत्तर आहे बॉम्बे. तर बघा, सात जुलै अठराशे चोपन्नला पहिली कापूस सूत सूतकताई गिरणीची स्थापना झाली. तर कावसजी दावर यांनी या कंपनी या गिरणीची स्थापना केली होती आणि याचं नाव होतं Bombay spinning and weaving company. काय नाव होतं? तर Bombay spinning and weaving company. Next question, कोणता अन्न घटक हा अपाच्य असूनही आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे? पर्याय आहे तंतू, कार्बोदके, लिपिड, शर्करा. तर याचं योग्य उत्तर आहे तंतू. त्याला माहीतच आहे, तंतुमय पदार्थ असा पदार्थ आहे जो रोजच्या आहारातील एक, एक अविभाज्य घटक आहे. याच्याशिवाय आपली पचनक्रिया सुरळीत चालू शकत नाही. तर तंतुमय पदार्थ आपल्याला कोणकोणत्या घटकांमध्ये आढळतात हे आपण बघूया. सगळ्यांना माहीत आहे हिरव्या पालेभाज्या, दुसरा आहे मोड आलेली कडधान्य आणि तिसरा आहे धान्य आणि त्याचा कोंडा. तर या सगळ्यामध्ये तंतुमय पदार्थ आपल्याला आढळून येतात. नेक्स्ट क्वेश्चन, जुलै दोन हजार बावीस मध्ये दिल्ली सरकारने मिशन कुशल कर्मी सुरू केले आहे. ही योजना कामगारांच्या खालीलपैकी कोणत्या श्रेणीशी संबंधित आहे? बांधकाम मजूर, सफाई कर्मचारी, श्रेणी चार मधील शासकीय कर्मचारी आणि आरोग्य कर्मचारी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बांधकाम मजूर. तर बघा, सहा जुलै दोन हजार बावीसला मिशन कुशल कर्मीची सुरुवात झाली होती आणि त्याचा उद्देश काय होतं तर बांधकाम कामगारांचे कौशल्य वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन, बिहारमधील कोणत्या नदीला वारंवार पूर येत असल्यामुळे ती दुःखाची नदी म्हणून दुःखाची नदी रिव्हर ऑफ सॉरो म्हणून ओळखली जाते? तर पर्याय आहेत कावेरी नदी, यमुना नदी, कोसी नदी आणि नर्मदा नदी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कोसी नदी. कोसी नदीला सप्तकोसी नदी पण म्हणतात आणि ही नदी ही नदी बिहार जिल्ह्यातील कटिहार जिल्ह्यात गंगेला मिळते. कुठे? बिहार जिल्ह्यामधील कटिहार जिल्हा. इथे कोणाला मिळते? तर गंगेला मिळते. ही नदी तिबेट, नेपाळ आणि भारत या तिन्ही देशांमधून वाहत असते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्यांचे एक वैशिष्ट्य नाही? तर याचं आन्सर आपण देऊया. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ती असमर्थनीय आणि अंमलबजावणी योग्य आहेत. तर बघा मित्रांनो, आपली किती मूलभूत कर्तव्ये आहेत? तर ती आहेत अकरा. किती मूलभूत कर्तव्य आहे? अकरा. तर एकोणावीसशे शहात्तरच्या दु शहात्तरच्या बेचाळीसवी जी घटना दुरुस्ती होती आपली, कितवी होती? बेचाळीसवी घटना दुरुस्ती.
त्यामध्ये या सगळ्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला होता. आणि हे मूलभूत कर्तव्य जर कोणत्या कलममध्ये नमूद केले आहेत ते बघूया आपण. कोणत्या कलममध्ये नमूद करण्यात आले तर भाग चार अ मध्ये कोणती कलम आहे? कलम एकावन्न अ. यामध्ये जे मूलभूत कर्तव्य आहेत हे सगळे नमूद करण्यात आले आहेत. खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राची स्थापना चित्तरंजन दास यांनी स्वातंत्र्यपूर्व भारतात केली होती? Digdarshan, Forward, Bombay Herald, Madras Courier. तर याचं योग्य उत्तर आहे फॉरवर्ड. चित्तरंजन दास यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढण्यासाठी फॉरवर्डचं नाव बदलून काय केलं होतं? तर लिबर्टी केले होते. काय केले होते? लिबर्टी. फॉरवर्डचे नाव चेंज केले होते त्यांनी आणि लिबर्टी ठेवले होते. क्वेश्चन नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने शोषण झालेल्या आणि नंतर समाजाने उपेक्षित केलेल्या महिलांची काळजी घेण्यासाठी सेवा सदन सुरू केले आणि त्यांना शिक्षण, वैद्यकीय आणि कल्याणकारी सेवा पुरविल्या? पर्याय आहे बहिरामजी मालाबारी, भिकाजी कामा, बाळगंगाधर टिळक, दादाभाई नौरोजी. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे बेहरामजी मालाबारी. तर बेहरामजी मालाबारी कोण होते? भारतीय कवी होते, लेखक होते, प्रचारक होते आणि समाजसुधारक सुद्धा होते. नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिटिश मंत्रिमंडळाचे सदस्य सर स्टॅफोर्ड क्रिप्स यांना भारतीय नेत्यांशी भारतीय रिकामी जागा बाबतच्या प्रस्तावांवर चर्चा करण्यासाठी भारतात पाठवण्यात आले. पर्याय आहे उद्योग, शिक्षण, शेती आणि संविधान. तर याचं योग्य उत्तर आहे संविधान. लक्ष द्या मित्रांनो, सर स्टॅफोर्ड क्रिप्स हे तेवीस मार्च एकोणावीसशे बेचाळीस रोजी भारतात आले. त्यांनी एकोणतीस मार्च रोजी क्रिप्स योजना जाहीर केली. क्रिप्स योजना, आणि त्या योजनेचा हेतू काय होता? तर बघा, युद्ध प्रयत्नांना त्यांना भारताचा पाठिंबा मिळवायचा होता, पण भारतीय नेत्यांना हे काही आवडलं नाही. भारतीय नेत्यांनी याचा कडाडून विरोध केला आणि त्यांना त्यांच्या मायदेशी परत जावं लागलं. Our next question, omnis cellula e cellula या विधानासह आधीपासून अस्तित्वात असलेल्या पेशींना पेशीपासून नवीन पेशी निर्माण होतात ही कल्पना खालीलपैकी कोणी सुरुवातीला मांडली? तर याचं योग्य उत्तर आहे रुडॉल्फ विचरो. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न तलाठीला सुद्धा विचारला गेलेला आहे. तर आपल्याला असे क्वेश्चन आहेत की ते काळजीपूर्वक वाचायचे आणि करायचे सुद्धा आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय द्वीपकल्पाच्या दक्षिण टोकाला आल्यानंतर मान्सून कोणत्या दोन शाखामध्ये विभागला जातो? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्राच्या शाखा. या मॅपमध्ये बघू शकता, ह्या बंगालच्या शाखा आहेत आणि ह्या अरबी समुद्राच्या शाखा आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये कोणत्या राज्याने भारतातील पहिले वन विद्यापीठ स्थापन करण्यासाठीचा अधिनियम पारित केला? पर्याय आहे मेघालय, गुजरात, हिमाचल प्रदेश, तेलंगणा. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे तेलंगणा. तर बघा मित्रांनो, आपल्या भारतामध्ये हे पहिलं वन विद्यापीठ असणार आहे, ज्याचं नाव असणार आहे फॉ युनिव्हर्सिटी ऑफ फॉरेस्ट्री आणि आपला जागतिक स्तरावर तिसरा क्रमांक लागणार आहे, कारण याआधी दोन देश आहेत, रशिया आणि चायना, यामध्ये हे वन विद्यापीठ होते आणि आता आपल्या भारतात सुद्धा असणार आहे. जागतिक स्तरावर आपला तिसरा नंबर असणार आहे आणि भारतात पहिलं वन विद्यापीठ असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीगडमधील सायंटिफिक सोसायटीची स्थापना रिकामी जागा यांनी केली होती. सायंटिफिक सोसायटीची स्थापना, तर याचं योग्य उत्तर आहे सर सय्यद अहमद खान, पर्याय क्रमांक तीन. तर बघा, ही स्थापना केव्हा झाली होती? अठराशे चौसष्ट साली. आणि याचा उद्देश काय होता? कला आणि विज्ञानावरील पाश्चात्य कृतीचे स्थानिक भाषांमध्ये भाषांतर करणे आणि लोकांमध्ये पाश्चात्य शिक्षणाचा प्रचार करणे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा. बघा इथे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस मधील कांस्य पदक विजेती सोनलबेन पटेल खालीलपैकी कशाशी संबंधित आहे?
पर्याय आहेत पॅरा तिरंदाजी, पॅरा भालाफेक, para badminton, para table tennis. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पॅरा टेबल टेनिस. तर बघा मित्रांनो, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस ही कुठे झाली होती? तर ती बर्मिंगहॅम इथे झाली होती. कुठे झाली होती? तर बर्मिंगहॅम. तर ती अठ्ठावीस जुलै ते आठ ऑगस्ट या दरम्यान या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. आणि या क्रीडा स्पर्धामध्ये आपल्याला एकूण एकसष्ट पदके मिळालेली आहेत. किती पदके मिळालेली आहेत? तर एकसष्ट पदके मिळालेली आहेत. त्यापैकी बावीस सुवर्ण आहेत, सोळा रौप्य आहेत आणि तेवीस कांस्य पदक आहेत. तर बघा मित्रांनो, आपल्या ज्या क्रीडा स्पर्धा होत असतात याबद्दल एक तरी प्रश्न आपल्याला प्रत्येक पेपरमध्ये विचारला जातो. तर आपण याला I am P सुद्धा म्हणू शकता आणि या क्वेश्चनला स्टार करून सुद्धा ठेवू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार तेवीस साठी आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जैविक विविधता दिनाचा विषय रिकामी जागा आहे. तर याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आहे, करारापासून कृतीपर्यंत जैवविविधतेचे पुनर्निर्माण करा. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय जैविक विविधता दिन आपण कधी साजरा करतो? तर तो आपण बावीस मेला साजरा करत असतो आणि दिनाचा विषय म्हणजेच थीम. आणि आता प्रत्येक प्रश्नामध्ये आपण बघू शकतो, पेपरमध्ये आला तर त्याची थीम पण नक्की विचारली जाते. तर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो, तारीख सुद्धा लक्षात ठेवायची आहे आणि त्याची थीम सुद्धा लक्षात ठेवायची आहे. नेक्स्ट क्वेश्चन, माहिती अधिकार कायद्यानुसार कोणताही मुख्य माहिती आयुक्त कोणताही मुख्य माहिती आयुक्त वयाची रिकामी जागा वर्षे पूर्ण झाल्यानंतर अशा पदावर राहू शकत नाहीत. पर्याय आहेत पासष्ट वर्ष, बासष्ट वर्ष, साठ वर्ष आणि सहासष्ट वर्ष. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पासष्ट वर्ष.
नेक्स्ट क्वेश्चन, मे दोन हजार बावीसमध्ये आसाम सरकारने किती अल्पसंख्याक समुदायांच्या सदस्यांना अल्पसंख्याक प्रमाणपत्रे देण्याचा निर्णय घेतला? पर्याय आहेत चार, दोन, पाच आणि सहा. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सहा. नेक्स्ट क्वेश्चन, ऑक्टोबरमध्ये कर्नाटक मंत्रिमंडळाने एस टी आरक्षण तीन टक्क्यावरून किती टक्क्यापर्यंत वाढवण्यासाठीचा अध्यादेश मंजूर केलेला आहे? मंजूर केला. पर्याय आहे सहा टक्के, पाच टक्के, दहा टक्के आणि सात टक्के. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे सात टक्के. परत काळजीपूर्वक ऐका, कर्नाटक मंत्रिमंडळाने एस टी आरक्षण तीन टक्क्यावरून साठ टक्के वाढवण्यासाठीचा अध्यादेश मंजूर केला. नेक्स्ट क्वेश्चन, फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या संस्थेने भारतातील भूस्खलन नकाशा संग्रह ॲटलास लँड साईट ॲटलास प्रकाशित केला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच आपली इस्रो. नेक्स्ट क्वेश्चन, वनस्पतीमध्ये प्रकाशाची जबाबदारी म्हणजेच मुख्य कार्य खालीलपैकी कोणती आहे? तर पर्याय आहे पाणी आणि पोषक तत्वाचे वहन करणे, फळाचे वहन करणे, फक्त मॅग्नेशियमचे वहन करणे, फक्त सोडियमचे वहन करणे. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाणी आणि पोषक तत्वाचे वहन करणे. हे काय आहे? वनस्पतीचे मुख्य कार्य आहे. क्वेश्चन नंबर नेक्स्ट, जाती संस्थेचे उच्चाटन ॲनाहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक रिकामी जागा यांनी लिहिले. पर्याय आहेत doctor B R Ambedkar, Jyotirao Phule, Savitribai Phule, Sukhdev Thorat. तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बी आर आंबेडकर. बघा मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण वीस पुस्तके लिहिली आहेत आणि त्यापैकी बरीच पुस्तके इंग्लिशमध्ये लिहिलेली आहेत. तर त्याचं कारण आहे कारण की तेव्हा आपल्या भारतामध्ये इंग्रजांचे राज्य होते आणि इंग्रजांना आपल्या भारतातील परिस्थिती काय आहे हे कळावं त्यासाठी त्यांनी इंग्लिशमध्ये पुस्तके लिहिली होती. तर त्यापैकी काही पुस्तके हू वेअर the Shudras, Who were the Shudras. Next पुस्तक त्यांचं the problem of rupee, the Untouchables, caste in India आणि Buddha and his Dhamma. Buddha and his Dhamma यांनी हे यांचं हे शेवटचं पुस्तक आहे आणि त्यांच्या मृत्यूनंतर हे पुस्तक प्रकाशित करण्यात आले आहे. Our next question, Windows task बारमध्ये दर्शवलेली वेळ चुकीची असल्यास तुम्ही रिकामी जागा वापरून रिसेट करू शकता. पर्याय आहेत my computer, control panel, Gmail आणि कॅलेंडर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कंट्रोल पॅनल. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद पंचवीस ते अठ्ठावीस खालीलपैकी कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? पर्याय आहे धर्मस्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्ध हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि चार समानतेचा हक्क. तर याचं योग्य उत्तर आहे धर्मस्वातंत्र्याचा हक्क. तर धर्मस्वातंत्र्याचा हक्क म्हणजे नेमका काय असतो? तर प्रत्येक नागरिकाला त्याचा आवडीचा धर्म निवडण्याची मुभा असते. तसंच त्या धर्माप्रमाणे त्याचे आचार विचार आणि प्रचार उपासना करण्याचा सुद्धा त्याला अधिकार असतो. तर चला मित्रांनो, आजचे क्वेश्चन आपले घेऊन झालेले आहेत आणि अशाच प्रकारे पुढे सुद्धा आपण असेच क्वेश्चन घेत राहू. तर तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा काही सुचवायचं असले तर कमेंट करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि इथे बघा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपल्या या प्रश्नांची पूर्ण पी डी एफ मिळेल. तर प्लीज आपल्या टेलिग्राम चॅनलला भेट द्या आणि लक्षात असू द्या, विकास सरांचं एक हजार प्लस प्रश्नाचा महासंग्राम येणार आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. Thank you for watching.